उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय तात्या, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय रमेश भाऊ, त्यानंतर ना- नाईक नवरे भाऊ आणि आपले आप्पा, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असणारे इतर सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी खास आपल्या प्रेमाखातर उपस्थित असलेले आदरणीय नवले सर, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक डांगे सर आणि इतर सर्व सहकारी बंधू भगिनी. हा, पाचवीची मुलं समोर बघा, सगळेजण समोर बघा.
समोर ऐक ए.
आता दहाच मिनिट राहिले फक्त. आता या सातवीच्या वर्गाचा जर विचार केला, बऱ्याचदा मुलं थोडीशी गोंधळ घालायची, त्यामुळे थोडंसं बऱ्याचदा मुलांना रागवलं गेलं. पर परंतु तसा विचार केला तर ती मुलं जरी खोडकर असली तरी त्यांच्या अंगी पण चांगले गुण आहेतच. विशेष म्हणजे शाळेमध्ये कोणतंही काम असू द्या, प्रत्येक कामामध्ये ही मुलं तत्पर आहेत. शाळेची एखादी वस्तू बिघडली, आणा मॅडम आम्ही दुरुस्त करतो. म्हणजे आम्हाला रागावतात आणि आम्ही कशाला काम करू, अशी वृत्ती मात्र या मुलांमध्ये नाही. आणि बऱ्याचदा आम्ही मारलंय त्यांना, रागावलोय, परंतु उलट उत्तर त्या मुलांनी कधीही दिलं नाही. हे हा एक चांगला गुण या विद्यार्थ्यांमध्ये आहे. कारण बऱ्याचदा बघा रागानं मुलं रागानं रिॲक्ट होऊन उलट बोलतात, परंतु कितीतरी वेळा सर डांगे सर असतील, आम्ही सगळेजण असू, प्रत्येक वेळी रागावलोय. मग एके दिवशी तर ती मुलं म्हणे तुम्ही आम्हाला सगळेजण रागावताय, पण सगळे कामं आमच्या शिवायच तुमची नडत अडतात सगळे कामं, आम्ही सगळे तुमचे कामं करतोय की मग थोडंसं आमचं पण सहन करत जावं की नाही. तसे सगळेच मुलं तुम्ही चांगले आहात, कुणीच वाईट नसतं. फक्त आपल्या प्रत्येक प्रसंगाच्या वेळी आपल्यातून ज्या भावना व्यक्त होतात त्या भावनेतूनच तुम्ही वाईट आहे का चांगला असं ठरवलं जातं. परंतु निश्चित तुम्ही एकवीस जण एवढे चांगले आहात की प्रत्येकामध्ये तुमच्या काही ना काही चांगला गुण आम्हाला शिकता आला. हर्षलचा विचार केला तर कितीही गडबड असू द्या, कितीही काम असू द्या, शिस्तीमध्ये व्यवस्थितपणे सगळं करणार आणि ते काम करत असताना त्यात काय राहिलंय की चूक आमच्या लक्षात जरी आली नसली तरी ती आणून द्यायचा. हर्षल असेल, संकेत, संकेत सगळ्यांना खोडकर वाटतो, राज खूप खोडकर वाटतो, परंतु ते जरी खोडकर असले तरी त्यांचा गुण त्यांनी एका वेगळ्या मार्गाने दाखवला आपल्याला. शाळेला खेळामध्ये नंबर आणून दिला. म्हणजे आम्ही तुम्हाला वाईट म्हणत होतो किंवा रागवत होतो हे तुम तुम्ही वाईट आहात म्हणून नाही, तर तुम्ही इथं जरी गोंधळ घातला, खोड्या केल्या तरी पुढं तुम्हाला जेव्हा पुढच्या शिक्षणासाठी दुसरीकडे जाल तुम्ही, तिथं मात्र तुम्हाला असं सांगणार कुणी भेटणार नाही की तुम्ही असं वागू नका, असं करू नका. आता सातवी पास झाल्यानंतर तुम्ही जेव्हा नवीन शाळेमध्ये जाल, नवीन शाळेमध्ये गेल्यानंतर आता इथून पुढचा जो तुमचा प्रवास आहे तो एकट्याचा.
कारण इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला बाबा असं करू नको, असं वाग, असं कुणीही सांगणार नाही. कारण हा जो तुमचा निरोपाचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम तसा आनंदाचा, कारण सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण करून तुम्ही आता पुढच्या आयुष्यामध्ये पदार्पण करण्यासाठी, पुढच्या पुढच्या आयुष्याला तोंड देण्यासाठी सिद्ध झाला. आणि वाईट असं आहे की इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंत सात वर्षाच्या या काळामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतलात आणि शाळेसाठी म्हणून शाळेचं नाव लौकिक करण्यासाठी आम्हाला सर्वांना तुम्ही मदत केली. कारण तुमच्या मदतीशिवाय शाळा कोण कोणत्याही स्पर्धेमध्ये असेल, कोणत्याही कार्यक्रमामध्ये शाळा काहीच करू शकली नसती. तुमची खंबीर साथ होती सगळ्यांची आणि त्यामुळं आपल्या शाळेनं बऱ्याच स्पर्धांमध्ये नंबर मिळवले. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की मुलगा मुलगी समान, नवले सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या वस वस्तीवर मुलींनी जास्त बाजी मारलेली आहे. मला मुलांना सांगायचं आहे की आपल्या वस्तीवरच्या मुली, चांगल्या मुली दुसऱ्या गावात जातील, मग तशाच तोडीच्या मुली तुम आपल्या गावात यायला पाहिजे. मग हे जर पाहिजे असेल तर तुम्हाला सुद्धा चांगलं मोठं झालं, तुम्ही सुद्धा कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये जर नाव कमावलं तरच त्या तोडीच्याच मुली तुम्हाला मिळतील. आणि म्हणून मुलांना मला सांगायचं की तुम्ही मागं नाही कुठं, फक्त तुमच्या अंगामध्ये जे गुण आहेत ते बाहेर काढणं गरजेचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या प्रत्येकामध्ये चांगले गुण आहेत. हा, पाचवीची मुलं फक्त बोलतायत बघा, पाचवी आणि दुसरी, समोरची पाचवीची आणि दुसरीची मुलं. तर तुम्हाला आम्ही रागवलो, तुम्हाला वाईट म्हटलो, बऱ्याचदा मारलं, पण हे फक्त तुमचं तुमच्या अंगामध्ये चांगले गुण यावेत, तुम्हाला शिस्त लागावी आणि पुढील आयुष्य तुम्ही कुठं जरी गेला, कोणत्याही ठिकाणी गेला तर तुम्ही बेशिस्त म्हणून तुम्हाला जर नावं ठेवलं तर त्या ठिकाणी तुमचे पालक आणि आम्हीच नापास आहे. तुम्ही जर तुमच्या गुणांमुळं तुम्ही जर वाईट वागला आणि तुम्ही वाईट वागल्यामुळं जर तुम्हाला कुणी नावं ठेवलं तर त्या ठिकाणी नापास आम्हीच होणार आहे. बरोबर आहे का? तुम्हाला असं शिकवलंय का? असं म्हटलं जातं. तर निश्चितच तुम्ही खूप चांगले आहात, तुमच्या अंगामध्ये खूप चांगले गुण आहेत आणि कोणतंही काम असू द्या, कोणतीही अडचण असू द्या, त्या अडचणीला तुम्ही सर्वजण धैर्यानं तोंड देता, हा तुमच्यातला सगळ्यात चांगला गुण आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या आपल्या शाळेनं सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये राज्यस्तरापर्यंत मजल मारली, ही काय साधी गोष्ट नाही, कारण हे करण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न केला. आणि मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे, तुम्ही सतत प्रयत्न करा, प्रयत्न कधीच अयशस्वी होत नाहीत. प्रयत्न केले की यश नक्कीच मिळतं. आणि पुढील पुढे तुम्ही कोणत्याही शाळेमध्ये जा, तिथं सुद्धा तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास सतत ठेवा. आणि ज्यांना M P S C, U P S C या परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे, असं ज्यांनी ज्यांनी ठरवलं, आता तुम्ही सातवीत आहे, मग आता मी काय ठरवू असा विचार करू नका, तुमचं ध्येय ठरवा.
मला हे बनायचंय आणि त्याच दिशेनं जर तुम्ही अभ्यास करत गेला तर निश्चितच तुम्हाला यश मिळणार आहे. आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मिळून त्यांनी स्वतः स्वतःसाठी वेग मुलांनी एकत्र कपडे आणले आणि आणत असताना त्या विद्यार्थ्यांनी मला एवढं म्हणजे हे दुःख वाटतं आणि आनंद पण होते की ह्या मुलांनी माझ्यासाठी साडी आणली आणि मला ती दिली. एक मायेची ऊब म्हणून मुलींनी दिलेली ही जी साडी आहे ती कायम माझ्या स्मरणामध्ये राहील आणि कायम माझ्याकडे एक आठवण म्हणून राहील. त्याचप्रमाणे मुलांनी या वर्षभराच्या मध्ये मी बऱ्याचदा त्यांना बोलले आहे, मारलं आहे, तर त्यांनी या ठिकाणी सोड विसरून जावं आणि पुढं मोठ मोठ्या आनंदानं पुढचं शिक्षण घेण्यासाठी जावं. आणि आमच्या वर्गाचा एक उपक्रम होता, वाढदिवस उपक्रम आणि आदर्श विद्यार्थी उपक्रम. मग या उपक्रमामध्ये दर महिन्याला दोन आदर्श विद्यार्थी, एक मुलगा मुलगी असं निवडलं जायचं आणि वाढदिवस ज्या ज्या महिन्यात ह्या विद्यार्थ्याचा तो साजरा केला जायचा. वाढदिवसाच्या गिफ्ट मी त्या त्या त्यावेळी दिल्या नव्हत्या, आदर्श विद्यार्थ्याच्या गिफ्ट दिलेल्या आहेत. तर मुलांना काय भेट द्यावी असा विचार केल्यानंतर त्या मुलांनीच मला सांगितलं की मॅडम आम्हाला स्टडी पॅड पाहिजेत, आमच्याकडे डिक्शनरी आहेत, पुस्तकं आहेत, आम्हाला पॅड दिलं तर बरं होईल. आणि म्हणून एक माझ्याकडनं छोटीशी भेट म्हणून ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मी पॅड दिलेला आहे. त्या पॅडचा त्या विद्यार्थ्यांनी स्वीकार करावा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि त्याबद्दल तुम्हा सर्वांचा आभार मानते. आणि या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेची गरज ओळखून भेट म्हणून आपल्या शाळेला मिक्सर दिला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं मी खूप खूप आभार मानते. आणि या ठिकाणी तुम्हाला निरोप दिला हा कायमचा निरोप नसून हा एक औपचारिक कार्यक्रम आहे आणि इथून पुढे आपल्या भेटीगाठी होणार आहेत. परंतु पुन्हा कधी तुम्ही आलात तर या वर्गामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या बेंचवर बसत होता, तुम्ही ज्या वर्गात बसत होता तिथं मात्र तुम्हाला हक्कानं तिथं येऊन बसता येणार नाही. ती एक आठवण तुमची त्या वर्गात तिथंच राहणार आहे. परंतु ह्या आठवणी शाळेच्या तुमच्या आयुष्यात कायम उपयोगी पडणार आहेत, कारण शाळेमध्ये तुम्ही जे केलं ते खूप चांगलं केलं आणि शाळेसाठीच केलं. अजून एका विद्यार्थ्यांनी केलं की आपल्या शाळेची जी झाडं आहेत त्या झाडांना पाणी देण्यासाठी अगोदर ती मुलं ड्रीप देतो म्हणत होते, परंतु आपल्याला मिक्सरची गरज होती पण आपण मिक्सर घेतला. तर या विद्यार्थ्यांनी स्वतः आपल्या शेतातील पाईप आणले आणि शेतातील पाईप आणून पलीकडच्या बाजूला विद्यार्थ्यांनी स्वतः ड्रिपचं कनेक्शन माझ्याकडनं जॉईनरसाठी पैसे घेतले आणि ते ड्रिपचं कनेक्शन तिथं करून दिलं. म्हणजे यांना शाळेसाठी काही ना काही करायचं, सतत काय ना कर-, करत राहायचे. फक्त थोड्याशा थोड्या त्यांनी केल्या, परत त्या इथंच सोडून जाऊया आणि एक चांगले नागरिक म्हणून तुम्ही पुढं बना, कारण इथून आयुष्यात तुम्हाला पुढं जे आहे मिळणार आहे ते स्वतः मिळवायचं आहे. आणि स्वतः मिळवून एवढं मात्र लक्षात ठेवा की तुम्ही पुढं कुठं जरी गेला तर तुमची प्राथमिक शाळा, तुमचा जो पाया आहे तो पाया तुमच्या आयुष्याला भर पुरून उरलेला आहे. आयुष्याची शिदोरी तुम्हाला या पा-, प्राथमिक शाळेने दिलेली आहे आणि निश्चितच तुमची आठवणी आम्हाला कायम राहील. निरोप जरी असला तरी आयुष्यभर तुम्ही जेव्हा जेव्हा इथं शाळेत याल तर शाळा तुम-, तुमचं नेहमीच स्वागत करेल. आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जे या वर्षभरामध्ये किंवा या सात वर्षामध्ये काम केलं ते उत्कृष्ट काम केलं, असंच काम तुम्ही पुढेही करत राहा आणि असंच यश मिळवत राहा राहा ही, अ, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते.